हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्हाला कधी असं वाटलं का की कितीही प्रयत्न केला, चालायला केलं, डाएट केलं, तरी तो काटा, वजन काट्यावरचा तो काटा हलायचं काही नावच घेत नाहीये? कारण ह्याचं मुख्य कारण आहे तुमची चुकीची सकाळची सुरुवात. हो, म्हणजे सकाळचा मुख्य पाया. आणि जर पायाच व्यवस्थित नसेल तर त्याचा परिणाम चांगला हा होणारच नाहीये. त्यामुळे सकाळची सुरुवात ही जर तुम्ही जबरदस्त आणि योग्य पद्धतीने केली तर तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला सुरुवात होणार आहे आणि तुमचं वजन हे लवकरात लवकर कमी होणार आहे. तर ही सकाळची सुरुवात करायची तरी कशी आणि चुकते कुठे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रभावी असा चहा त्याची रेसिपी देणार आहे की त्यामुळेच, तो घेतल्यामुळेच महिन्याभरामध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. चहा आणि वेट लॉस काय सांगतेस रुचिरा, असाच प्रश्न तुम्हाला पडला असेल ना, तर हो, अगदी खरं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की चहा अजिबात घेऊ नका, कारण आपण चहामध्ये असे इन्ग्रेडियंट्स टाकत असतो की त्यामुळे वजन कमी होण्याऐवजी आपलं वजन हे वाढत असतं. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी चहाची भन्नाट रेसिपी सांगणार आहे की जी घेतल्यामुळे तुम्हाला चहा घेतल्यासारखं देखील वाटेल आणि तुमचं वजन कमी व्हायला देखील सुरुवात होणार आहे. असा भन्नाट चहा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे चहा लव्हरसाठी तर ही खूप मोठी ट्रीटच असणार आहे. कित्येक लोक म्हणतात की माझा चहा सुटत नाही, मी काय करू? पण चहा घेऊन जर तुमचं वेट लॉस होत असेल तर अरे वा, तुफानी. तर आता आपण बघणार आहोत की या चहामध्ये असे कुठले प्रभावी घटक टाकायचे की ज्यामुळे आपली पोटाची चरबी कमी व्हायला आपल्याला मदत होणार आहे. तर मंडळी, आता मी तुम्हाला त्या प्रभावी अशा वेट लॉस चहाची रेसिपी सांगतेय, पण त्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला लागलं की तुम्ही दिवसभरामधून 4-5 कप चहा वगैरे प्यायचा नाहीये की हो आता माझं वजन कमी होतंय हा चहा घेतल्यामुळे, सो मी आता 4-5 कप पितो. अजिबात नाही. फक्त 2च कप तुम्ही प्यायचा आहे सकाळी आणि वाटलंच तर संध्याकाळी. खरं तर सकाळचा एक टाइम घेतलेला चहा देखील बास होतो, कारण इतके इफेक्टिव्ह इन्ग्रेडियंट आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि ते मसाले आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत. हो, त्यासाठी कुठल्याही बाहेरची पावडर आणायची गरज नाहीये, कुठल्याही गोळ्या आणायची गरज नाहीये. तर असे इफेक्टिव्ह मसाले आहेत आपले भारतीय मसाले की जे आपल्या किचनमध्ये आहेत. सो वजन करण्याचं गुपित हे खरं तर आपल्या स्वयंपाकघरामध्येच लपलेलं आहे आणि तेच मी शोधून काढलेलं आहे आणि ते तुम्हाला मी इथे सांगणार आहे. पण फक्त दिवसभरातून 2च कप चहा प्यायचा, जरी वजन कमी व्हायला लागलं तरी, त्यापेक्षा जास्त अजिबात घ्यायचा नाही.
तर मंडळी, तुम्ही जर एक महिन्याचं चहाचं चॅलेंज स्वीकारणार असाल ह्या वेट लॉस चहाचं, तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारत आहे. आणि मग बघा की जो चहा तुम्हाला आवडतो तोच चहा तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यासाठी देखील मदत करणार आहे. आता बघू की हा चहा बनवायचा कसा, घ्यायचा कधी आणि ते घेण्याआधी तुम्ही काय करायचं आहे ते. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला नवीन टॉपिक, वजन कमी करणारा प्रभावी चहा. तर मंडळी, सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात आधी तुम्ही ब्रश करायच्या देखील आधी अनाशा पोटी तुम्ही गरम पाणी पिणार आहात, कोमट पाणी पिणार आहात. कुठलंही तुम्ही एखादी डिटॉक्स ड्रिंक देखील पिऊ शकता. कोणती डिटॉक्स ड्रिंक घ्यायची त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. सो त्यातली कुठलीही एक डिटॉक्स ड्रिंक सकाळी उठल्या उठल्या घ्यायची किंवा तुम्ही घेणार आहात कोमट पाणी आणि ते पाणी पिऊन झाल्यानंतर तुम्ही त्यासोबत घेणार आहात 4-5 पुदिन्याची पानं, कारण पुदिन्यामुळे तुम्हाला जी काही ॲसिडिटी होत असते ती होत नाही. मोस्टली लोकांना चहा पिल्यामुळे ॲसिडिटी होते, हो होत असते खूप चहा पिल्यामुळे. पण जर सकाळी उठल्यावरती तुम्ही कोमट पाणी पिलं सगळ्यात आधी आणि त्यानंतर 4-5 पुदिन्याची पानं खाल्ली तर जो काही तुम्ही समजा दिवसभरातून तुम्हाला खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होणार आहे ती होणार नाही. सो कंपल्सरी 4-5 पुदिन्याची पानं घ्यायची आणि त्यानंतर अर्ध्या तासानंतर तुम्ही थोडा वॉक करू शकता किंवा बाहेर जाऊन येऊ शकता, व्यायाम करू शकता आणि त्यानंतर चहा. सो आपली डिटॉक्स ड्रिंक घेऊन झाल्यानंतर 1 तासानंतर तुम्ही हा चहा घेणार आहात. सो सगळ्यात आधी तुम्हाला हवा तेवढा म्हणजे कपभर चहा तुम्ही करणार आहात. खूप जास्त पण चहा घ्यायचा नाही की मी एवढा मग भरून चहा घेते कारण माझं ह्याने वजन कमी होत आहे, अजिबात नाही. नॉर्मल आपला कप असतो तेवढाच कप घ्यायचा, तेवढाच कप आपण पाणी घेणार आहोत आणि त्याचा आपण चहा बनवणार आहोत. सगळ्यात आधी पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये चहा पावडर टाकायची, कारण तीच अँटीऑक्सिडंट असते. आणि म्हणून तर कित्येकदा आपण ब्लॅक टी पित असतो, ब्लॅक कॉफी पित असतो, कारण ती चहा पावडर आपल्या शरीरातले फॅट्स बर्न करायला देखील तितकीच मदत करत असते की जेव्हा ती ब्लॅक टी असते. सो आपण चहा पावडर घेणार आहोत 1 चमचा आणि मग त्याला आपण उकळी येऊन देणार आहोत. सो मी तर तुम्हाला सांगेन शक्यतो याच्यामध्ये दूध अजिबात ॲड करू नका, पण आता काही काहींना दूध खूपच आवडतं, पण आता आपल्याला वजन कमी करायचं आहे, सो थोडंसं दूध तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता, कारण आपल्याला वेट लॉस करायचं आहे. सो थोडंसंच दूध त्याच्यामध्ये ॲड करा. त्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत अर्धा चमचा बडीशेप. हो, त्यामुळे आपलं पचन सुधारतं, ब्लोटिंग कमी होत असते आणि बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होत असते. म्हणून तर कित्येकदा जेवण झाल्यानंतर आपण बडीशेप खात असतो, कारण त्यामुळे आपलं पचन सुधारत असतं आणि हेच प्रभावी आपण इन्ग्रेडियंट घेणार आहोत आपल्या चहामध्ये. सो चहा पावडर टाकली, त्याच्यानंतर तुम्ही अर्धा चमचा त्याच्यामध्ये बडीशेप देखील ॲड करणार आहात. त्यामुळेच तुमचं पचन चांगलं व्हायला मदत होत असते आणि जेव्हा आपलं पचन चांगलं होतं ना तेव्हाच आपली चरबी पोटामध्ये किंवा शरीरावरती साठून राहत नाही. सो आता आपण केली बडीशेप ॲड. आता नेक्स्ट इन्ग्रेडियंट इतका इफेक्टिव्ह आहे की जो आपल्या घरामध्ये देखील अवेलेबल आहे. बघा, हे सगळे मसाले आपल्या घरात अवेलेबल आहेत बजेट फ्रेंडली आहेत, अजिबात महाग नाहीये किंवा असं पण नाही की मिळत नाही, सगळे तुम्हाला घरात अवेलेबल मिळणार आहे आणि यामधूनच बनणार आहे आपला प्रभावी असा वेट लॉस चहा. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत चिमूटभर काळी मिरी पावडर. हो, ती इतकी इफेक्टिव्ह असते, ती फॅटचे सेल्स तोडते, म्हणजे जी काही चरबी आहे ती तोडायला मदत करत असते. आपलं मेटाबॉलिझम वाढत असतं, म्हणजे आपली चरबी जळायची प्रोसेस देखील वेगवान होत असते, आपली पचनक्रिया वेगवान होत असते. इतकी इफेक्टिव्ह ही काळी मिरी असते. जर तुमच्याकडे फक्त काळी मिरी असेल तर तुम्ही त्याची मिक्सरमधून पावडर देखील करून घेऊ शकता. इतकी इफेक्टिव्ह आहे, पण ती आपण चिमूटभरच आपल्या चहामध्ये टाकणार आहोत. सो सगळ्यात आधी आपण चहा पावडर टाकली थोडी, नंतर आपण टाकली थोडीशी बडीशेप आणि मग जाऊन आपण टाकणार आहे थोडीशी काळी मिरी पावडर. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं दूध देखील त्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण खूप दूध नाही आणि फक्त दुधाचा चहा नाही करायचा आहे, आपल्याला वेट लॉस करायचा आहे. सो त्यासाठीच हा वेगळ्या प्रकारचा चहा आहे की चहाची भूक देखील भागणार आहे आणि वेट लॉस देखील आपलं होणार आहे. आता बघू आपलं पुढचं प्रभावी असं इन्ग्रेडियंट. तर मंडळी, त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत चिमूटभर सुंठ. ते इतकं इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे आपल्या शरीरावरती आलेली सूज देखील कमी होत असते, आपल्या शरीराचं त्यामुळे थोडं तापमान देखील वाढत असतं आणि त्यामुळेच आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही देखील चालू होत असते. सो चिमूटभर सुंठ देखील त्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि मी तर म्हणेन साखर शक्यतो अजिबात ॲड करू नका, पण जर तुम्हाला वाटलंच तर किंचित चिमूटभर साखर टाका तुमच्या चवीसाठी, कारण महिन्याभरामध्येच आपल्याला आपल्या शरीरामध्ये फरक बघायचा आहे. सो आपण हे नक्कीच करू शकतो. सो अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्टिव्ह चहा करून बघा. उकळी आली की तो गाळून घ्या, तुम्हाला तो तितकाच टेस्टी लागेल आणि तितकाच इफेक्टिव्ह आहे आपलं वजन कमी करण्यासाठी. पण तो तुम्ही फक्त सकाळी आणि वाटलं तर संध्याकाळी घेऊ शकता, फक्त 2 कप, त्याच्यापेक्षा अजिबात जास्त नाही. आणि त्यामुळेच ह्याच्यातल्या ह्या सगळ्या मसाल्यांमुळेच तुमची चरबी जळायला तुम्हाला मदत होणार आहे आणि तुमचं वजन कमी होणार आहे. तसेच मंडळी, आपण त्यासोबत घेणार आहोत एक बाउल भरून चणे, म्हणजे फुटाणे घेणार आहोत. खूप मोठा बाउल भरून नाही घ्यायचा, तर एक मूठ भरूनच घ्यायचं, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, फायबर असतं, त्यामुळे आपलं पोट भरल्यासारखं वाटतं. सो या प्रभावी अशा चहासोबतच तुम्ही एक मूठ चणे देखील घेणार आहात, म्हणजे फुटाणे देखील घेणार आहात. तसेच जर तुम्ही ग्रीन टी घेत असाल, जर तुम्हाला चहा आवडत नसेल, तुम्ही ग्रीन टी मध्ये देखील थोडंसं चिमूटभर सुंठ आणि ब्लॅक पेपर पावडर टाकू शकता आणि घेऊ शकता. तसेच तुम्ही पाण्यामध्ये देखील एक लवंग टाकायचं, ब्लॅक पेपर पावडर टाकायची, थोडंसं सुंठ टाकायचं आणि ते पाणी करून देखील तुम्ही पिऊ शकता. म्हणजे चहाच्या ऐवजी एक तर ग्रीन टी नाहीतर पाण्यासोबत देखील हे ऑप्शन्स तुम्ही घेऊ शकता. आणि सोबतच तुम्ही घेणार आहात एक मूठ चणे.
तर मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला या भन्नाट वजन कमी करणाऱ्या चहाची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल, एक महिना हा चहा करून घेणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी ही एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारत आहे. आणि त्यासोबतच 3 टाइम तुम्ही घरगुती आहार घेणार आहात. तेलकट, तुपकट, तळलेलं, मैद्याचं पूर्णपणे बंद, गोड पूर्णपणे बंद. घरातलाच आहार घ्या, पौष्टिक आहार घ्या, योग्य त्या प्रमाणात आणि योग्य त्या वेळेवर घ्या. त्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये बदल झालेला हा दिसणार आहे. आणि त्यासोबतच आपला प्रभावी असा हा चहा. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, गरज आहे ती फक्त जिद्दीची आणि स्वतःवरती विश्वास ठेवण्याची. सो तुम्ही देखील हे करू शकता, हे तुम्ही स्वतःला सांगा आणि तुम्ही नक्कीच तुमचं वजन कमी करू शकता. तसेच मंडळी, तुम्हाला जर पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल, म्हणजे नाश्त्याला काय घ्यायचं, दुपारी काय घ्यायचं, रात्री काय घ्यायचं, तर त्यावरती देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत. फुल डे डाएट प्लॅनवर व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच घरच्या घरी करता येणारे 10 मिनिटाचे एक्सरसाइजवर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना चहा खूप आवडतो पण त्यांचं वजन देखील तितकंच वाढलेलं आहे, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील हा चहा पिऊन त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.